जर सरकार मुद्दाम जाणून बुजून दिरंगाई करायला लागले, अधिकारी दिरंगाई करायला लागले, मराठा समाजाविषयी यांची भावना अशी का होती मला काही कळतच नाही. हैदराबादचा गॅझेटियरचा जी आर काढला ना फडणवीस साहेबांनी, विखे पाटील साहेबांनी काढलाय ना, मग तुम्ही कुचराई का करताय? लोकांनी या महाराष्ट्र मराठवाड्यातल्या सगळे कुण कुणबी येतं हैदराबादच्या गॅझेटियरनुसार, तुम्ही दिरंगाई का करता मला समजतच नाहीये. कारण अर्ज कसे करते लोक, अर्ज कमी नाही याच्यात काय होती, गावात समित्या नाहीत, तहसीलदाराकडे अर्ज घेऊन गेलं की ते म्हणतो सरकारचे आदेश नाही, एडीएम कडे घेऊन गेलं तर आम्हाला सरकारनं आणखी सांगितलं नाही, अर्ज कमी नाही होणार तर काय होणार? गोरगरीब अर्ज देणार कुठं? तुम्ही जर गावात समित्या गठीत केल्या तर लोक गावात अर्ज करतील. तुम्ही तहसीलदाराकडे जर सांगितलं, तहसीलदाराकडे गॅजेट प्रमाणे अर्ज नेऊन द्या, तर तालुक्या तालुक्यातले मराठवाड्यातले सगळे लोक तहसीलदाराकडे नेऊन देतील. मुख्यमंत्री साहेब आणि विखे पाटील साहेब स्पष्ट आदेश का काढत नाहीत, या या ठिकाणी अर्ज लोकांनी द्या. बघा तुम्ही अर्जाचा पाऊस पडतोय, तुम्हाला बघायचं का? तुम्हाला वाटतंय का थोडे अर्ज गेलेत मराठा समाजाचे, मराठा समाज अर्ज करत नाही असं तुम्हाला वाटतंय का? याचं जर उत्तर तुम्हाला शोधायचं असेल तुम्ही अभियान लावा, तुम्ही प्रत्येक सरकारला अभियान लावा. मराठा समाजाने ज्याला कुणबी प्रमाणपत्र पाहिजेत हैदराबाद गॅजेटनुसार त्यांनी अर्ज आणून द्या, एवढं म्हणा, एका दिवसात ढिगल पडन तिथं. करा सर्कल वाईज तुम्ही अभियान, गावाच अभियान करा, चला जाऊ दे, तुम्ही अभियान राबवा सरकारनं. हैदराबाद गॅजेटनुसार ज्याला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे त्याने अर्ज करा, अमुक अमुक तारखेला अभियान राबवण्यात येते असं सरकारनं फक्त एक त्यांचा काही संदेश व्हायरल करा आणि ठिकाण टाका, त्या ठिकाणावर तुम्हाला ढिगल पडलेला दिसणार अर्जाचा. अहो अधिकारी अर्जच घेत नाहीयेत, काय करणार लोक? शिंदे समितीने नोंदी शोधल्या, त्याचे कुणबी प्रमाणपत्र सुद्धा अधिकारी देत नाही. इतकी वाईट परिस्थिती, ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र निघाले त्यांचे व्हॅलिडिटी देत नाहीये. हे कित्येक तरी अधिकारी करतायत. आणि एकीकडून मग दाखवायचं की मराठ्यांनी अर्जच नाही केले, मग आता कुणबी प्रमाणपत्र नाही दिले. अहो अर्ज करतीलच कसे, गटीच्या समित्याच गठीत नाही गावात. तहसीलदारकडे गेलं तो डायरेक्ट सांगतोय आम्हाला सरकारचे आदेश नाही, कुठं करायचे अर्ज? ही जाणून बुजून मराठा समाजाची हेळसांड सरकारकडून आणि अधिकाऱ्यांकडून होती. ही प्रमाणपत्र देण्याची, अर्ज स्वीकारण्याची दिरंगाई जी चालली सरकारकडून अधिकाऱ्याकडून ती थांबवा, दिरंगाई करू नका. गॅजेट प्रमाणे आणि गॅजेटियरच्या जी आर प्रमाणे मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे, मराठ्यांनी सुद्धा अर्ज करावे. आता इथून पुढे तहसीलदार नाही बी म्हणला तरी अर्ज त्याच्याकडे ठेवून या, पण अर्ज सगळ्यांनी करा, कसं काय देत नाहीत आपण बघू.
पहिल्यांदा तर आपण एक लक्षात घ्या की अठ्ठ्याण्णव दाखले दिले गेले असं आपण सांगतो, पण मागणी पण पाचशेची झाली आहे. म्हणजे असं नाही आहे की लोक मागणी करतायत आणि दाखले मिळत नाहीयेत. जी मागणी आली त्या तुलनेमध्ये सगळी त्या ठिकाणची छाननी करून ते दाखले दिले जात आहेत. ही प्रोसेस आहे, त्यामुळे प्रोसेसमध्ये जे बसतायत कोणालाही दाखले डिनाय केले जात नाही.